सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला दहा दिवस होत नाही तोच बीडात आणखी एका सरपंचाला जीवे मारण्याची धमकी. हा बीड आहे की बिहार? या काही दिवसांमध्ये बीडने बिहारलाही मागे टाकलं, बिहारलाही लाजवलं. अशा प्रकारचा प्रकार सध्या बीडामध्ये चालू आहेत. काय आहे हा प्रकार, काय आहे ही रेकॉर्डिंग, ऐकूयात. ही कॉल रेकॉर्डिंग पूर्ण ऐका आणि ऐकल्यानंतर तुमच्या प्रतिक्रिया, तुमचं मत याबद्दलचं आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
कोण सरपंच आहे का?
हा हा.
का रे भडवे?
कोण बोलतोय?
हा,
हा,
बीडवरून बोलतो पप्पा.
बोला ना.
काय तू ते काय दिलं ते आपलं लेटर वगैरे?
कशाचं?
शहानिशा केली का त्या ह्याची प्रकरणाची तू?
तू कोण आहे भाऊ?
हम्म?
तू कोण आहे रे भाडव्या?
अरे रमेश नागरगोजे बोलतो भैंच्यावर. शहानिशा केली का तू?
झाटो, तू कशाला फोन करतो?
साहेबाचं आणि वाल्मिकांनाचं नाव टाकून लेटर देतो कुठं काय नको करतो.
नाही नाही, पण तू तू कोण सांगणार मला?
चोत्याला ओढ्या, तुला माहिती नाही का कोण आहे?
या इथं भोका आहे गेल्या.
हा, शिवी देतो काय तू भडगाव?
तू कोण काय करणार आहे?
हा, तुला ते शहानिशा केली का तू?
झाटो, तू नीट बोल मग.
का तू प्रकरणावर रंग द्यायला लागला जातीय?
पण कसलं लेट? ऐक ना, कोणी कशाचं लेटर देऊन तू कशाला मला फोन करून सांगतो?
हा हा, चोत्या
हा,
लावड्या, असं टाईप करून तर बेटा गांड मारीन तुझी मी, चोत्या समजायला.
तुझीच मारीन तू बहीणच्या, तिथं सांगू मला.
ये कुठे आहे तू?
लावड्या भोड्याच्या.
हा, तुला माहिती आहे का काय प्रकरण असतं काय नाही?
काय माहिती का?
शहानिशा करून पुन्हा हे टाकायचं.
नाही नाही, पण कोणी काय लेटर दिलंय? तू बोलायची पद्धत काय तुझी?
तू लेटर दिलं नाही ते लेटर कुठं काय केलं तू?
कशाचं लेटर? कुठं आहे लेटर?
तुला पाठवू का?
पाठव ना. अरे म्हातारच्यात को हा आंबोऱ्याचा सरपंच आहे.
आंबोऱ्याचा सरपंच आहे ना तू?
म्हातारच्यात कोणी कशाचं लेटर दिलं तू मला फोन करतो काय?
चोत्या, तुझे ते टाईप केलेलं आंबोरा सरपंच नंबर वगैरे तुझा.
अरे लावड्या तू बर का, तू मग छाटा पण वा तुझ्या आईचं बोसाडा आहे गेल्या.
शिवी देऊ नको भेंचोत. तुझ्या आईच्या धान्यात पाय शिवी देतो का तू?
म्हातारचोद
हा
लय लय फडफड नको करू.
हा,
आई घाले.
भैंचोत तिथं येऊन तुझी गांड मारीन, मस्तीत येऊ नको जास्त.
तू काहीच नाही मग शेट्ट पण ऐक ना, तू मग शेट वाकड नाही करू शकत.
हा, तुझ्या आईची गांड तुझ्या शिव्या देतो का भेंचोत तू?
तू कशाला तू कशाला काय तू कशा कोणत्या भाषेत बोलतो?
तुला पाठवतो तू लेटर, तुला ते टाईप केलेलं मी पाठवतो थांब.
म्हातारचोद तुझ्या आईचं भोक आहे गेल्या. बोलताना विचार करायचं कोणासोबत बोलतोय ते.
अरे भेंचोत, तुझ्यासोबत बोलतो, आंबोऱ्याचा सरपंच आहे ना तू?
तुझ्या आईच्या भोसाडा. हा ऐक ना, म्हातारचोद मी आंबोऱ्याचा सरपंच सागर आमले.
हा हा
मग तुला काय सीट उपटायचे ना उपटे माझे.
हो हो. अरे लवड्या, तसले सरपंच वगैरे मला सांगू नको तो.
हा, तू पण मला नको सांगू फोन करून.
पण थोडं शहानिशा करून हे करावं लागतं, पुन्हा नंतर हे करावं लागतं, ऍक्शन घ्यावं लागतं त्याच्यावरती.
अरे पण ऐक ना, शहानिशा कशाची करायची?
हा
तू लेटर काय केलं हे मला आधी सांग.
चालतं, मी तुला पाठवतो, पाठवल्यानंतर मला कॉल कर, तू कॉल बॅक कर.
बाकीचं ना. हा, लावड्या मोड्याच्या तुझ्या आईचं भॉक सांग म्हणून माधुरच्यात बोलताना विचार करायचा.
चुत्या, शिवी देऊ नको, तुला आजच बी सांगतो नीट मी.
तू काय टोपणार आहे माझे सांग.
हा, तुला माहिती आहे ना, तुला आत्ताच सांगितलं तर ते येऊन गांड मारीन म्हणलं मी.
काय टोप तू काय तू काय टोपणार आहे?
मला जास्त बोलायला लावू नको इथं माणसामध्ये मी.
ऐक ना, तू बोलायला लावू नको, नाही तुला मी कोण हेच माहित नाही भैंचोद.
अरे भयंकर, तू कोणी असं रे, सरपंच असणार तर कोण असेल तिकडे बारा भानगडी, मला काय घेणं देणं नसतं.
तुझ्या आईचं ठोकता का नो?
लवडे खान, तुला काय करायचं चल कर, तुला पाठवतो.
एका सरपंच असलेल्या व्यक्तीची जर ही अवस्था असेल तर सामान्य माणसाचं काय? एका सरपंचाला दिवसा ढवळ्या अपहरण करून उचललं जातं आणि दिवसा ढवळ्या त्याला अमानुषपणे त्याची कत्तल करून त्याला छेदून छेडून मारल्या जातं. अशा प्रकारचे प्रकार जर बीडात घडत असतील तर सामान्य जनतेनं नेमका न्याय मागायचा कुणाकडे? हा सामान्य जनता आज बीडातली फार भयभीत झालेली दिसते. या सामान्य जनतेला न्याय देणार कोण? या सगळ्या प्रकाराबद्दल आपलं काय मत आहे? याबद्दलचं आपलं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.